पण नेहमीच कसं ना, स्त्री लंपट भूमिका, खलनायकी भूमिका, विकृत भूमिका असं केल्यावर ना लोकांना त्या खऱ्या वाटायला लागतात. जसं मी तुम्हाला सांगते की आम्हाला भीती वाटायची जेव्हा आम्हाला तुम्ही प्रत्यक्ष माहीत नव्हतं पडद्यावर लहान असताना.
हं. हो, हो.
तर सर, पण असं असतं की तुम्हा लोकांना जेव्हा प्रेक्षक कधीतरी समोर येतो एखादा, ते कधी शिव्या दिल्या आहेत, कधी रागानं काही म्हटलंय, असं काही झालंय असा एखादा आठवणीतला?
नाही, मला निळूभाऊ असल्या गोष्टी सांगायच्या की त्यांना कोणीतरी नालायक बिलायक म्हटल्याच्या गोष्टी होत्या. पण मला असं झालं नाही, कारण माझा अनुभव असा आहे की फक्त आईला खूप राग यायचा.
हां?
हां, म्हणजे एकदा बाई सरपंच असते, तिच्या नवऱ्याचा खून केलेला, रोल केलेला होता.
हां, हां, हां.
आणि त्यामध्ये काय होतं की सगळ्या बायका मला शेवटी जाळतात. आणि ते आईनं पिक्चर बघितलं. मी त्या दिवशी घरी गेलो तर आई माझ्याशी बोलायलाच तयार नाही. बोलायलाच तयार नाही. म्हटलं काय झालं? वहिनींना विचारलं काय झालं, तर वहिनी काय नाही, आता तर चांगला पिक्चर बघत होते, आताचा घडाघडा बोलत होते, आता काय झालं? तर शेवटी मी आईला म्हटलं काय झालं, बोलत का नाहीस, काय म्हणजे कुठं चुकलं, काय मिळवलं आयुष्यात शेवटी? मला म्हणते. म्हटलं काय झालं, सगळं तर चांगलं चालू आहे, नट आहे वर, खाल्लाच ना शेवटी बाईच्या हातचा मार, काय गरज होती आपल्याला त्या बायकांच्या हातचा मार खायचा, हिच्या पदराला हात घाल, तिच्या पदराला हात घाल, काय गरज होती, देवाधर्माचे रोल करायला येत नाही. तेव्हा मला रिअलाईज झालं की अच्छा, हे जे काही मी बायकांनी मारलं ते तिला अजिबात पसंत नाही.
हम्म.
तर असं. पण बाकी तसं नागपूरला मी शूटिंगला गेलो होतो आणि एक माणूस खूप दिवसभर उभा होता आणि म्हटलं आमच्या घरी चला, घरी चला, घरी चला. मग शेवटी त्यांच्या घरी जेवायला गेलो. 20-25 माणसाला बंगला, बाहेर असं लॉनमध्ये जेवण बिवण लावलेलं. आणि मग आम्ही जेवलो बिवलो आणि निघालो तर म्हणले 2 मिनटं जरा आमच्या मिसेसला भेटायचं. तर मिसेसला आत गेलो तर 10, 15, 20 बायका अशा, त्यांचं एक मंडळ होतं.
हं.
आणि दर शनिवारी एकीच्या घरी त्या रात्री पाऊस होता, पिक्चर बघत होत्या. तर त्या रात्री म्हणजे एकदम म्हणजे भयानक रोल आहे बायकांच्या बाबतीतला.
हो.
म्हणजे
<laughs>
खरं तर बायकांना खूप राग यायला पाहिजे, पण ते काय आवडत होतं बायका.
<laughs>
बायकांना समजतं की हे तसं नाही, हे काम चांगलं तसं करतायत.
पण याही उपर साऊथमध्ये तुमचं मोठं फॅन फॉलोइंग आहे. तुम्ही एकदा मला मागे म्हणाला, अगं प्रणाली, मराठीमध्ये आपल्या कलाकाराला एवढं नाही हे करत जेवढं साऊथमध्ये करतं, म्हणजे देव समजतात. हे तुम्ही किस्से सांगितले होते, तर त्याविषयी आता मला माझ्या प्रेक्षकांना पुन्हा तुम्ही ते सांगावेत की साऊथमधले फॅन्स.
बऱ्याच वेळेला काय होतं की रजनीकांत आम्ही एक सिनेमा करत होतो आणि मी झाडाखाली बसलो होतो आणि रजनीकांत म्हणले, अरे बाहर क्यों बैठे, मेकअप वैन में आइए. म्हटलं हम तो आर्टिस्ट के लिए मेकअप वैन थोडी मेरे लिए है यार, असं पण सोचो. नाही नाही म्हटलं मला झाडाखाली बसायला आवडतं, मला इथं बसून जेवायला आवडते. नाही नाही म्हटलं खाना साथ में खाते वगैरे. जेवलो आम्ही. इथं बऱ्याच वेळा काय होतं, माझा असा अनुभव होता की अरे किती 2-3 पिक्चर केलेत, किती सिरियल केले, किती भाव खातो, किती बोलतो, किती आवाज करतो, ए चेअर लाव रे, आणि शिव्या बिव्या देऊन लगेच अरे समजता नाही हो, त्यांचं काय करायचं बाबा असं. तर अरविंद जगतापांना आम्ही एकदा विजयला भेटलो होतो, तर इतका नम्र विजय तो, 30 करोडची फिल्म त्याची त्या 20 वर्षापूर्वी टेबलवरच गेली आणि तो आपण आला उभा राहतो, तो कसं सांगतो, नाही नाही मेरा तो इतना है छोटा असं. स्टेजवर तिकडे गेलं की ते चांगले काम आहे. तर मला असं वाटतं की तो म्हणजे चिरंजीवीचा पहिला पिक्चर केला तर मला म्हणले अरे कम्फर्टेबल, म्हणलं नो, what happen, म्हणजे ही लँग्वेज नवीन आहे, मला काही माहिती नाही, मला जर मी नाटकात काम करतो म्हटलं, मला जर भाषा समजली नाही तर मी एक्सप्रेशन नाही देऊ शकत. त्यांनी लगेच शूटिंग थांबवलं, एक असिस्टंट नेमला, त्याला पाठवलं, ते असं करून दिलं आणि मग डबिंगला वेळ घेतला, शिकवलं जसं म्हटलं तसं. तर थोडक्यात अशी मोठी माणसं बघता बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे आता सगळ्यांचेच मराठीत वाईट अनुभव असे नाहीत, समजा की रितेश देशमुख किती चांगला वागतो, महेश मांजरेकर चांगला, म्हणजे काही ज्यांच्या ज्यांच्याबरोबर असं केलं, पण काही काही नट आहेत की 4 आण्याचा अभिनय 12 आण्याचं दाखवतात ना की आम्ही ह्या होत्या, तेव्हा आपल्याला त्रास होतो की अरे जरा बघा दुनिया बघा जरा तुम्ही, किंवा काही हिरोईन टँट्रम करतात की टँट्रम होत नाही, ॲक्शन म्हटल्यानंतर तुमचं काय कॅलिबर आहे ते दिसलं तर बरं होईल, असे अनुभव आहेत.
हं.
पण काय शेवटी प्रत्येकाच्या तरा आहेत, आपल्याला काय करायचं, आपण आपल्या पद्धतीने वागत राहायचं, पुढे जायचं, कारण तुम्हाला सगळं मनासारखं काय भेटत नसतं ना.
तिथले फॅन्स तुमच्यासोबत कसे आहेत साऊथचे?
साऊथचे खूप फॅन मागे लागतात, फोटो काढतात चांगले, पण जर आपल्याकडे उद्धटपणा जास्त आहे, या एकदा जेवायला मटन बिटन करू, अरे तुला काही मटन मिळत नाही बोलतो काय, बोल की नम्रपणे, एकदा जेवायला याल का, आम्हाला आवडेल तुम्ही आमच्या घरी आला तर, काही बोलायची पद्धत आहे, असं जरा ते फरक पडतो.
हं. <laughs> <chuckles>
म्हणजे एक फॅन तिकडं होता, दिवसभर उभा होता, संध्याकाळी राजमंडळीला आम्ही होतो आणि दिवसभर म्हणे इतका त्याला इतका जीव माझ्यावरती, तो म्हणे चला चला जेवायला, घरी घेऊन गेलो तर सेकंड फ्लोअरला बघतोय तर 75 एकरमध्ये त्याची ती नारळाची बाग होती आणि एवढा मोठा मोठा काय नम्रपणा आहे, कसं वागतात लोक, ते बघून विसरायला होत नाही.
हं. बरोबर.
या मटण खायला एकदा चांगलं मटण भेटू असं. तर असे विविध अनुभव आहेत. साऊथला श्रद्धा जास्त आहे, आपल्याकडे श्रद्धा कमी आहे. आर्टच्या बाबतीतली जरा दाखवण्याचा प्रकार जास्त आहे. कशामुळे असेल, नाटकातले लोक आपल्याकडे जास्त नम्र आहेत, सिनेमातले जरा.
तिथल्या कलाकारांसोबत तुमचं इक्वेशन कसं आहे? म्हणजे आता अगदीच म्हणायचं झालं तर रजनीकांत यांच्यासोबतची पहिली भेट कशी होती ते आठवते तुम्हाला?
आणि भेट तर फार सुंदर, म्हणजे बोलतात हो.
आणि ते मराठी देखील बोलतात. हं.
रजनीकांतना पहिल्यांदा भेटायला गेलो तेव्हा मी काहीतरी 10-11 वाजता बोलवलं होतं, म्हणून सकाळी 9 वाजता केस कापायला गेलो तर तो केस कापत होता, त्याच्या इथं रजनीकांत लिहिलं होतं. अरे वा, म्हटलं काय रजनीकांत, हा आपण बहुत बडा फॅन आहे अरे ऐसा ऐसा. तर मी त्यांना भेटायला गेलो तर रजनीकांतच्या बाजूला एक 5-10 माणसं अशी बसली होती. तर मला बघितलं रजनीकांत स्वतःच उभे राहिले, तसे सगळे उभे राहिले. म्हटलं रजनीकांत उभं राहावं असं काय झालं, बाकीचे काय मला ओळखत नव्हते तेव्हा. म्हणजे कसं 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 तुमच्या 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 म्हणजे मला छान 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 मला मला पण कळलं नाही हे तेलुगू तमिळ कशात बोलतायत वगैरे. मग दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ऐकलं, वाटलं की कसं तुमचं चांगलं का चाललंय वगैरे. तर फार प्राऊड फील होण्यासारखं त्यांनी वागणूक दिली. त्यांनी म्हटले की, मी म्हटलं अहो मी आत्ता बघितलं की केस कापत होतं रजनीकांत लिहिलं होतं, तुमचे जीव द्यायला तुमच्यासाठी हे आहे. ते म्हटले. तर रजनीकांत म्हटले सयाजी माझं आयुष्य गेलं इकडं रे, तू एकच पिक्चर केला आणि त्यांच्या ब्लडमध्ये गेलं. तर म्हटलं अहो तुम्ही असं तुमचं मोठेपण तर आम्हाला माहिती आहे काय तुम्ही आहात ते असं. किंवा एकदा मी माझी मुलगी आम्ही बाबा फिल्मचं शूटिंग करत होतो, तर रजनीकांतना काहीतरी डाळिंबाचा रस आणला दिलायला लागले. मला म्हणले कोण बेटे, हे भारती है. भारती कौन है, म्हणजे आपले कसे संत तुकाराम, भारती कभी भी कुछ ना पहिले इनको देना, हे भारती रोल किया है उसने.
हां. <chuckles>
तर म्हणलं काय मोठेपणा, असं नम्रपणा.
वाह! <chuckles> इतरही अनेक कलाकारांसोबत तुम्ही काम केले. मला आठवतंय तुम्ही एकदा मला म्हणाले होतात, प्रणाली मराठी सिनेमांचं कव्हर करतेस ना, एकदा साऊथ सिनेमा कव्हर करून बघ, इथे गोव्यात शूटिंग सुरू आहे आणि नागार्जुन सोबत वगैरे तुम्ही काही काम करत होतात. तर हेही कलाकार आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी काही तुम्हाला आज सांगायला आवडेल, साऊथचे काही स्टार्स?
हो, म्हणजे नागार्जुनचा एक प्रोड्युसर आहे, त्यांनी मी नागार्जुनबरोबर 5, 6, 7 सिनेमा केला असेल, त्यांचा एकच प्रोड्युसर.
हं.
तर मी कसं काय, मी ग्रुपिझम कधी केला नाही. कोण डिरेक्टरच्या घरी जाऊन पाणी लोणी लावत बस आणि प्रोड्युसरच्या घरी जाऊन, असलं कधी मी धंदे केले. आपण आलो, आपलं काम केलं, पहिले डायलॉग लिहून घेतले, काम केलं, झालं वगैरे. तर नागार्जुनचा प्रोड्युसर आहे ना, काही आर्टिस्टना ड्रिंक्स लागतो, फोन लागतात म्हणून ते द्यायचे. मी कधी म्हणत नाही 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 नको नको, आहे माझ्याकडे, आहे माझ्याकडे. एक दिवशी गोव्याला मी शूटिंग करत होतो, त्या प्रोड्युसर म्हणले काही नाराज आहे तुम्ही आमच्या? म्हटलं का? अरे मी दरवेळेला बॉटल किंवा काहीतरी तुम्हाला पाठवतो, तुम्ही घेत नाही. तर म्हटलं अहो मी जे पैसे घेतो ते माझ्यावर खर्च करायलाच घेतो ना, ते पैसे काय टाक कोणाला द्यायचे असतात. म्हटलं एवढे मी तुमच्यावर पैसे घेतो, ते आपण मैत्रीत बसलो, खाल्लं पिलं तर गोष्ट वेगळी आहे.
हं.
किंवा एकदा नागार्जुनच्या पिक्चरमध्ये होतो, मी विलन होतो, तो आत बॉस बसलेला असतो आणि मी जातो आणि दरवाजा लात मारतो, काचेचा दरवाजा, आणि आत जातो, असा सीन होता. मी लात मारली, तो काचेचा दरवाजाच फुटला खळकन. सगळं पळत नागार्जुनाला कुछ लगा तो नाही ना. मला कळते 30,000 रुपयाची काचच होती. ते म्हणले नाही नाही यार वो छोड़ दो, काच बरोबर आहे, कुछ लगा नाही ना. बस चलो हां, म्हणजे इतकी काळजी, व्यवहार सगळे चोख असतात बरोबर.
सीन हो गया. <laughs> <chuckles>